शेतकरी बांधवांनो नमस्कार, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय एस एस एन व्हरायटीचा ऐंशी दिवसाचा प्लॉट बघा तर खरं. व्हिडिओचा विषय एस एस एन व्हरायटीचा ऐंशी दिवसाचा प्लॉट बघा तर खरं. मित्रांनो, ऐंशी दिवस झालेल्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. या ठिकाणी मण्याचा पॉइंट असेल, गडांची संख्या असेल, कुठल्याही पद्धतीमध्ये या ठिकाणी तुम्हाला उकडे असेल, बर्निंग असेल ते दिसत नाहीये. मग थोडक्यामध्ये आपला व्हिडिओचा विषय एस एस एन व्हरायटीत ऐंशी दिवसापर्यंत उकड्या आणि बर्निंग येऊ न देता मण्यामध्ये पाणी आल्यानंतर काय कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी साधारणतः बावीस तेवीस सप्टेंबरला छाटणी केलेल्या प्लॉटमध्ये उभे आहोत. चोवीस सप्टेंबरला माझ्या अंदाजे शेतकरी आज इथं उभा नाहीये, तर त्या ठिकाणी पेस्ट केलं आणि आज आपण व्हिडिओ घेतोय अकरा डिसेंबरला, म्हणजे पुढच्या साधारणतः बारा तेरा दिवसामध्ये तीन महिन्याचा प्लॉट होईल, म्हणजे ऐंशी दिवसाचा प्लॉट तुम्ही शंभर टक्के पकडा. बावीस किंवा तेवीस किंवा चोवीस सप्टेंबरला त्या ठिकाणी पेस्ट केलेला आहे आणि दहा डिसेंबरला व्हिडिओ घेतोय. मग याच दरम्यान शेतकऱ्यांना ज्या अडचणी येत आहेत, आपण जर बघितलं अशा पद्धतीने माल आहे. हा घड तुम्ही बघताय, हे बघा मण्याचा पॉईंट तुम्ही बघताय, मण्याचा पॉईंट बघताय, घडाचा लुसलुशीतपणा बघताय. मण्यामध्ये आता पाणी यायला सुरुवात होईल एक पाच सहा दिवसांनी. हा पॉईंट तुम्ही बघताय, मालाची संख्या तुम्ही बघू शकतात. हे बघा घडाची लेंथ असेल, मालाची संख्या तुम्ही बघतायत, पानाची कॅनोपी मॅनेजमेंट बघतायत. मग अशा वेळेस आपण या राहिलेल्या पंचवीस तीस दिवसामध्ये आपल्याला त्या ठिकाणी तीन चार गोष्टींचं महत्त्व जाणून घ्यायचं आहे, जेणेकरून उकड्या आणि बर्निंग आपल्याकडं काच अवस्थेत येऊ द्यायचं नाही, तिथं आपण काय फवारणी केली पाहिजे. त्याचप्रमाणे मण्यामध्ये नव्वद पंच्याण्णव दिवसाला मण्यामध्ये पाणी येतंय, थंडी वाढली म्हणून थोडंसं उशीर होईल, नव्वद ब्याण्णव पंच्याण्णव दिवसाला मण्यात पाणी येईल पन्नास साठ टक्के. त्यावेळेस आपण एस एस मशीनच्या माध्यमातून शेवटचा स्प्रे कोणता करायचा, जेणेकरून मण्याची लांबी मण्याची लांबी हा घड तुम्ही बघू शकतात. हे बघा, बघितलं तुम्ही, नीट बघा, कॅमेरामॅन नीट बघ, हा पॉईंट दिसतोय तुम्हाला, बघितलं? मग आता आपल्याला इथं काय करायचंय की जसंही काच अवस्था सुरू होती तुमची पंच्याहत्तर दिवसाला, बहात्तर दिवसाला, सत्तर दिवसाला, थर्ड डीप तुमचं साठ पासष्ट दिवसाला होईल थंडीमुळं. अर्ली प्लॉटमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी साठ दिवसाच्या आत तिसरी डिपिंग होऊन जाते. मग अशा वेळेस आपल्याला काय करायचंय नीट लक्षात घ्या. हा माल तुम्ही बघताय, दादा ये रे पुढे ये, नुसतं एकाच ठिकाणी नको दाखवू, ये पुढं माझ्या पाठीमागं येत चाल, माल दाखव, दाखव माल. परत शेतकरी म्हणायला नको का एक झाडाजवळ जाऊन थांबतो.
असं नको व्हायला. हे बघा, मग इथं आपल्याला काय करायचंय परत एकदा सांगतो, आता नीट व्यवस्थितरित्या ऐकून घ्या. सत्तर पंच्याहत्तर ऐंशी दिवस झालेले असेल, दहा बारा दिवसात मण्यात पाणी येईल, त्यावेळेस उकड्या आणि बर्निंग येऊ द्यायचं नाही. त्याच्यासाठी दोन फवारण्या, त्यातली पहिली फवारणी खूप महत्त्वाची आहे, ती फवारणी तुम्हाला करायची आहे. तीन फवारण्या तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे दोन दोन दिवसाच्या अंतराने. त्यातली पहिली फवारणी तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेट दोनशे लिटरला पाचशे पाचशे ग्रॅम. मण्यात पाणी यायच्या पंधरा दिवस अगोदर पहिली फवारणी केली तेरा झिरो पंचेचाळीस पाचशे ग्रॅम दोनशे लिटरला मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. आणि त्याच्यानंतर भुरी रोगाच्या संदर्भामध्ये काम करत असताना आपल्याला दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तुम्हाला एक महत्त्वाची फवारणी त्या ठिकाणी करायची, ॲक्रेसिवा शंभर मिली किंवा लुना शंभर मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. परत एकदा तो स्प्रे झाला, एक दिवस गॅप जाऊ द्या, तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेट पाचशे पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे करा. आणि त्याच दरम्यान मण्यात पाणी यायच्या तीन चार दिवस अगोदर, आठ दिवस अगोदर, दहा दिवस अगोदर तुम्हाला त्या ठिकाणी महत्त्वाची स्लरी द्यायची आहे. इलोंगेशन वराट्यांमध्ये पॉईंट टिकून ठेवायचा आहे, मण्याची लांबी मण्याची जाडी टिकून ठेवायची. त्यासाठी तुम्हाला पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी दिवसाच्या दरम्यान एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पाच किलो झिंक सल्फेट, त्याच्यासोबत तीन ते चार किलो गूळ आणि पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी हे रात्रभर भिजून घ्यायचंय, ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचंय. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आपण खाली बघितलं असेल, इथं आंतरमशागत करून घेतली, थर्ड डीप नंतर आपण पाट पाणी या ठिकाणी देऊन घेतलं होतं. तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल त्याच्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा. महत्त्वाची गोष्ट दादा, ये पुढं पुढं ये ये पुढं, हे दाखव. हे दाखवायचं कारण आणि या सगळ्या गोष्टी काय आहे की काही शेतकरी कमेंट करतात का दोन झाडांजवळ उभे राहता आणि तिथंच माल आलेला आहे. मग या प्लॉटला काय आता हे दोन झाडं दाखवतो का, पूर्ण प्लॉट दाखव रे, दाखव हे सगळा. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला हे बघा, आता मी इथं तुम्हाला दाखवतो. आता हा मण्याचा पॉईंट आहे, हे गडाची लेंथ आहे, हे बघा, हे बघू शकता तुम्ही, हे सगळं बघा. मग आता आपण कुठपर्यंत आलो होतो, पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी दिवसाच्या दरम्यान एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक तेरा झिरो पंचेचाळीस ॲक्रेसिवा लुना यापैकी एक स्प्रे घेतला, तेरा झिरो पंचेचाळीसच्या दोन फवारण्या झाल्या, मण्यात आता पाणी यायला कुठंतरी सात आठ दिवस बाकी राहिलेले. वरच्या मण्यामध्ये पाणी टच व्हायच्या अगोदर तुम्हाला उकड्या आणि बर्निंगची समस्या येऊ नये, कॅनोपी मॅनेजमेंट व्यवस्थित जर राहिलं तर त्या ठिकाणी तेरा झिरो पंचेचाळीसच्या दोन ते तीन फवारण्या झाल्या तरी ज्या शेतकऱ्यांना उकड्या बर्निंगची अडचण येत असेल तिथं तुम्हाला एक फवारणी करायची. तिथं तुम्हाला दोनशे लिटर पाण्याला दोनशे लिटर पाण्याला एक चांगलं चांगलं सीवीड त्या ठिकाणी घ्यायचं आहे. चांगलं सीवीड घेत असताना त्याच्याबरोबर चांगलं सिलिकॉन घेत असताना गोल्ड सील दोनशे ग्रॅम, गोल्ड सील दोनशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम आणि डायरेक्टर पाचशे मिली असा एक स्प्रे तुम्ही सकाळी, पानं ओले होत आहेत, दव पडतंय आणि त्यानंतर दव फिटतंय, पानं कोरडे होत आहे, सकाळी नऊ साडेनऊ दहाला तो फवारा त्या ठिकाणी जर तुमचा गेला तर उकड्या बर्निंगची समस्या तुमच्याकडे येणार नाही. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, जसंही मण्यामध्ये वरच्या मण्यामध्ये पाणी कुठंतरी तुम्हाला दिसतंय, तुम्ही स्लरी दिली पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी दिवसाला स्लरी दिली, एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि पाच किलो झिंक सल्फेट आणि चार किलो गोळ ही स्लरी दिली. ही स्लरी दिली, दहा बारा दिवस जाऊ द्या. त्याच्यानंतर ड्रिपचं काय ॲप्लिकेशन द्यायचं ते सांगण्यापूर्वी मण्यात कुठं तरी पाच दहा टक्के पाणी उतरलं तिथं तुम्हाला अगदी साध्या tractor ने फवारणी करायची आहे. दोनशे लिटर पाण्याला जी ए दोन ग्रॅम म्हणजे दहा पी पी एम. परत एकदा सांगतो, दहा P P M G A म्हणजे दोनशे लिटरला दोन ग्रॅम जी ए. दहा P P M G A घेतला. एकोणावीस एकोणावीस हे नायट्रोजनयुक्त जे खत आहे, ट्रिपल एकोणावीस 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 हे पाचशे ग्रॅम आणि झिंक सल्फेट दोनशे ग्रॅम. याचा फायदा काय होणार? पानांची किपिंग क्वालिटी, पानांच्या रणेंद्रियांची उघडझाप, म्हणजे अन्न निर्मिती सातत्याने सुरू राहणं. झिंक सल्फेट का घ्यायचंय की मण्याचा पॉईंट आपल्याला चांगला राहिला पाहिजे. आता हा स्प्रे घेतला, आता याच्यानंतर तुमच्याकडं भुरी येणार नाही, मण्यामध्ये पाणी यायला सुरुवात झाली. आता तुमच्याकडं काय येऊ शकतं तर त्या ठिकाणी तुम्हाला दोन तीन गोष्टींचा सामना त्या ठिकाणी लोड जर असेल, खूप मोठा लोड या प्लॉटसारखा ठेवला असेल तर तिथं निक्रोसिस मण्यामध्ये ज्या वेळेस तुम्हाला सांगतो, इकडे रे दादा, हे बघा, हा जो मण्याचा देठ आहे, ह्या वरच्या मण्यामध्ये पाणी येतंय, वरच्या मण्यामध्ये पाणी येतंय, हा गडाचा दांडा आहे. आता ह्या देठापासून ह्या मण्यामध्ये ज्या वेळेस पाण्याचं वहन होतं तिथं सुक्रोज आणि ग्लुकोज, सुक्रोज आणि ग्लुकोज ह्या मण्यामध्ये पाणी येताना त्या मण्याचा स्पीड, म्हणजे त्या पाण्याचं वहन जे होतं या मण्यामध्ये येताना, त्या मण्यामध्ये पाणी येताना त्याचा स्पीड जो असतो, जी गाडी आपण चालवतो एकशे वीस एकशे चाळीस त्याच्यापेक्षा चार पट स्पीड जास्त असतो. आणि तो स्पीड जर ब्रेक झाला तर इथं हा देठ सुकतो, हा देठ सुकतो, हा देठ सुकतो आणि मण्यामध्ये पाणीच येत नाही. पहिली गोष्ट लक्षात आली, सुक्रोज आणि ग्लुकोज. दुसरी गोष्ट, या देठाकडून इथून मण्यामध्ये पाणी येताना ते जे स्पीड असतं तिथं जर तुमच्याकडून अन्नद्रव्य व्यवस्थापन चुकलं तर ह्या स्टेजला तुम्हाला फॉस्फरस हा वेलीमध्ये ठासून भरलेला अगोदरच पाहिजे. त्याच्यासाठी मी सांगितलं पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी दिवसाच्या दरम्यान स्लरी.
आता इथं जर तुमच्याकडून चुकी झाली तर मग इथं काय होतं, हे पाणी, या पाण्याचं वहन खूप फास्ट होतं, याचा स्पीड जास्त असतो आणि मग ते पाणी मण्यात येत नाही, इथं देठ सुकतो आणि त्याला आपण म्हणतो निक्रोसिस किंवा मण्याचा पिचकेपणा, बरोबर. मणी सुकून जातो आणि मग त्याला आपण म्हणतो उकड्या आला, त्याला आपण म्हणतो बर्निंग आलं, त्याला आपण म्हणतो मण्यामध्ये पाणीच आलं नाही, गाठी आल्या. हा सगळा भाग नीट लक्षात घ्या. स्पष्टीकरण देत असताना दुसरी एक महत्त्वाची परत गोष्ट, संपूर्ण मण्यामध्ये संपूर्ण मण्यामध्ये पाणी आलंय, संपूर्ण मण्यामध्ये पाणी आलंय, घडामध्ये पाणी आलंय, दिवस पंच्याण्णव शंभर असेल तिथं तुम्हाला एस एस मशीनच्या माध्यमातून एस एस एन असेल, अनुष्का असेल, सुपर सोनाका असेल, साधी सोनाका असेल, इलोंगेशन व्हरायटींमधली कुठली व्हरायटी असू द्या, नव्वद पंच्याण्णव टक्के शंभर टक्के मण्यात पाणी आल्यानंतर एस एस मशीनच्या माध्यमातून एकरी बारा ग्रॅम जी ए, एक लिटर लॉंग साईज, त्याच्यासोबत एक लिटर टेक कॅल, कारण पुढं जाऊन जर थंडी वाढली, थोडाफार पाऊस आला, शक्यता सांगता येत नाही, कारण त्याचा भरोसा आजपर्यंत कोणाला आला नाही. कोणी आजपर्यंत असा शंभर टक्के अचूक अंदाज मी असेल कोणी देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही करत असतो, पण निसर्गाचा अंदाज आपण घेऊ शकत नाही. मग त्यामुळे प्रिव्हेंटिव्हमध्ये आपल्याला क्रॅकिंग या व्हरायटींमध्ये जाऊ नये म्हणून इलोंगेशन व्हरायटींमध्ये नव्वद पंच्याण्णव टक्के मण्यामध्ये पाणी आल्यानंतर एस एस मशीनचा स्प्रे देताना एकरी बारा ग्रॅम जी एक लिटर लॉंग साईज, एक लिटर टेक कॅल आणि फक्त आणि फक्त दोनशे मिली त्या ठिकाणी फिनिक्स हायटेकचं मॅक्सवेल तुम्हाला वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये होमोब्रॉसॅनिक कंटेन आहे, ते दोनशेच मिली फक्त एकरी वापरायचं आहे. आणि ते का वापरायचं की जेणेकरून मण्यावर डाग येणार नाही, मण्याची साल जाड राहणार नाही आणि मण्यामध्ये पाणी आल्यानंतर आपल्याला शंभर टक्के पुढे जाऊन पंधरा वीस दिवसात शुगर चांगली येण्यासाठी मॅक्सवेलचा वापर त्या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. आता हा झाला तुमचा जीएचा स्प्रे पंच्याण्णव टक्के म्हणजे पंच्याण्णव शंभर एकशे पाच दिवसाला, आणि हा स्प्रे झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या दिवसापर्यंत तुम्हाला खालून जमिनीच्या माध्यमातून स्लरी द्यायची आहे. ती स्लरी खूप महत्त्वाची, जी पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी दिवसाला दिली, तिथून पंधरा वीस दिवसाने आपण त्या ठिकाणी हा स्प्रे केला आणि मग ती स्लरी काय परत एकदा फोर स्ट्रोक घ्यायचं. आता तुम्ही परत म्हणाल बाबा सारखा बाग छाटला तेव्हा छाटायच्या आधी फोर स्ट्रोक सांगतो, छाटल्यानंतर परत पहिल्या डिपिंगला फोर स्ट्रोक सांगतो, त्यानंतर परत सत्तर पंच्याहत्तर ऐंशी दिवसाला फोर स्ट्रोक सांगतो, शंभर एकशे पाच एकशे दहा दिवसाला फोर स्ट्रोक सांगतो. ते का घ्यायचंय? ज्या ज्या शेतकऱ्यांना माहिती त्यांनीच घ्यायचं. हे सगळं ज्यांना माहिती आहे, ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. एकशे पाच दहा दिवसाला तुम्हाला पंधरा ते वीस किलो पंधरा ते वीस किलो सल्फेट ऑफ पोटॅश म्हणजे एस ओ पी वीस पंधरा ते वीस किलो घ्यायचं आहे, पाच लिटर फोर स्ट्रोक, त्याच्याबरोबर परत एकदा चार किलो गूळ.
अशी स्लरी तुम्ही त्या ठिकाणी तयार करून घ्या आणि हे जमिनीच्या माध्यमातून ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्या. आणि त्यानंतर फक्त तीन स्प्रे करायचे. त्यातला पहिला स्प्रे पोटॅशियम सोनाईट एक किलो, बोरान शंभर ग्रॅम. चार दिवस जाऊ द्या, चार दिवसानंतर तुम्हाला घ्यायचंय. मण्यांना क्रॅकिंग जाऊ नये, मण्याला तडा जाऊ नये, त्यासाठी तुम्हाला घ्यायचंय टेक्याल पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम. परत चार पाच दिवसांनी तुम्हाला शेवटचा स्प्रे घ्यायचा आहे. शुगर स्टार पाचशे मिली, ग्रो स्टारचं पाचशे मिली शुगर स्टार आणि तीनशे मिली कोलर पोटॅश किंवा तीनशे ग्रॅम कोलर पोटॅश. मिलीमध्ये पण मिळतं, ग्रॅममध्ये पण मिळतं. त्या ठिकाणी त्याचा वापर करा आणि चांगल्या पद्धतीत यावर्षी आर्ली प्लॉटमध्ये जे दर्जेदार उत्पादन घेऊन आपल्याला मार्केटचा चांगला बेनिफिट घ्यायचा असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. माल किती आहे ते बघितलं आणि मालाच्या दर्जानुसार आपण कसं वेळापत्रक शेवटच्या तीस पस्तीस दिवसात राबवलं गेलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ एस एस एन व्हरायटीमधून तुम्ही पाहिला. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.